Hello lovely YouTubers, master कुकच्या या भागामध्ये मी पूजा आपलं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. दिवाळीचा फराळ जेव्हा पण आपण करायला घेतो तर सगळ्यात जास्त जर कुठला पदार्थ बिघडत असेल तर तो आहे आपला rawa ladu. आणि दिवाळी संपून गेल्यानंतर या रव्या लाडूची काय हालत होते ते तरी विचारायलाच नको. कधी हा rawa ladu आपण बॅटबॉल खेळण्यासाठी वापरतो तर कधी कोणाचं तरी डोकं फोडण्यासाठी. तुमच्यासुद्धा रवा लाडूची हालत अशी होऊ नये असं वाटत असेल तर ही रेसिपी फॉलो करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता अगदी मऊ लुसलुशीत आणि तोंडात घालताच विरघळणारे rawa ladu या ठिकाणी तयार झालेत. अगदी महिनाभर हे rawa ladu खराब न होता व्यवस्थित राहतात. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा कप एवढं मी तूप घेतलेलं आहे. प्रमाण बिलकुल चुकायचं नाहीये. तूप जास्त झालं तरी rawa ladu बिघडतो आणि जर कमी झालं तरी सुद्धा rawa ladu बिघडतो. आता अर्धा कप तूप घेतलं असेल तर दोन कप या ठिकाणी मी रवा घेतलेला आहे. रवा जो आहे बारीक घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही जाड जो रवा आहे तो मिक्सरला बारीक करून सुद्धा वापरू शकता. आता हे तूप मी एकाच वेळेला नाही घातलेलं आहे. सुरुवातीला मी अर्धा कपामधलं सुद्धा अर्धा कप एवढं तूप घातलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी अर्धा कप मधलं पाव कप जे तूप आहे आपण साईडला ठेवलेलं आहे आणि पाव कप तूप या ठिकाणी आपण भाजण्यासाठी वापरलेलं आहे. आणि तूप गरम झाल्यानंतरच रवा याच्यामध्ये घातलेला आहे. फ्लेम जी आहे गॅसची अगदी मंद ठेवायची आहे. रवा भाजताना बिलकुल सुद्धा घाई गडबड करायची नाही आहे, नाहीतर काय होईल, रवा जो आहे अगदी करपून जाईल लगेचच आणि व्यवस्थित भाजला जाणार नाही. शिवाय ज्यावेळेस तुम्ही लाडू खाल त्यावेळेस त्याला कडसर कडसर असा टेस्ट येईल. तर या ठिकाणी जवळपास रवा भाजण्यासाठीच आपल्याला चौदा ते पंधरा मिनिट लागतात. त्यामुळे गॅस जी आहे अगदी लो फ्लेमवर ठेवायची आहे आणि दोन दोन मिनिटाला हलवत अशा पद्धतीनं आपण रवा भाजून घ्यायचा आहे. आणि ज्यावेळेस रवा तुम्ही भाजताय त्यावेळेस रव्याचा थोडासा कलर चेंज झाला, म्हणजे तो पूर्ण व्हाईट नसावा परंतु पूर्ण रेड पण व्हायला नकोय, थोडासा गुलाबी गोल्डन असा कलर आला की आपण पुढची स्टेप याची करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मला जवळपास दहा ते बारा मिनिट मी हा रवा भाजून घेतलेला आहे. आता आपण जे पाव कप तूप ठेवलं होतं त्यामधलं सुद्धा अर्ध तूप या ठिकाणी मी वापरतेय आणि अर्ध तूप या ठिकाणी पुन्हा मी साईडला काढून ठेवलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने मी तूप या ठिकाणी घालतीये तशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा तूप घालायचं आहे. आता हे तूप घालून झाल्यानंतर दोन ते तीन मिनिटांसाठीच मी रवा भाजून घेतेय आणि फ्लेम मी कुठेही हाय केलेली नाहीये, कारण रवा जो आहे बारीक आहे. जर तुम्ही फ्लेम जी आहे थोडीशी जरी वाढवली तर रवा लगेच खालून करपेल आणि आपले लाडू बिलकुल सुद्धा छान होणार नाहीत. तर अगदी जवळपास मला टोटल पंधरा मिनिटापर्यंत मी हा रवा भाजलेला आहे. अगदी लो फ्लेमवर हा रवा भाजलेला आहे. आणि आता या स्टेजला जी आहे आपण फ्लेम बंद करायची आहे, पण हलवायची जी प्रोसेस आहे ती ब स्टॉप नाही करायची. फ्लेम बंद केल्यानंतर सुद्धा दोन ते तीन मिनिटासाठी आपण रवा हलवत राहणार आहोत, कारण फ्लेम बंद केल्यानंतर सुद्धा कढई जी असते गरम असते, त्यामुळे बुडातला रवा जो आहे तो करपण्याची शक्यता असते. आता आपण दोन कप या ठिकाणी रवा घेतला होता, त्यासाठी एक कप या ठिकाणी पिठी साखर घ्यायची आहे. तर पिठी साखर मी या ठिकाणी एक कप घेतलेली आहे. मोठी साखर तुम्ही बारू बारीक करून झाल्यानंतर ती कपात भरायची आहे आणि ती एक कप घ्यायची आहे आणि याच्यामध्ये घालायची आहे. जर तुम्हाला लाडू जास्त गोड आवडत नसतील तर थोडीशी साखर तुम्ही कमी घातली तरी सुद्धा लाडू जे आहेत खूप टेस्टी आणि खूप छान होतात. तर या ठिकाणी मी जेवढा रवा घेतला आहे त्याची निम्म निम्मी या ठिकाणी पिठी साखर घेतलेली आहे आणि गॅस जो आहे पूर्ण बंद आहे. मी फक्त याला पिठी साखर मिक्स व्हावी अशा पद्धतीने याला मिक्स करून घेतेय. तर पिठी साखर सुद्धा एकाच वेळेला मी मिक्स नाही केलेली, स्टार्टिंगला अर्धी केलेली आहे आणि या ठिकाणी उरलेली अर्धी आता करतेय, जेणेकरून पिठी साखरेमधल्या ज्या गुठळ्या वगैरे आहेत त्या पूर्णपणे फुटून जातील. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता चांगलं पाच मिनिटापर्यंत मी व्यवस्थित पिठी साखरेच्या सर्व गुठळ्या ज्या आहेत त्या फोडून घेतल्यात. शिवाय रव्यामध्ये पिठी साखर अगदी व्यवस्थित मिक्स करून झालेली आहे. आणि आपण हा रवा जो आहे खाली न उतरवता गॅसवरच, बंद गॅसवरच, कारण आपण गॅस बिलकुल सुद्धा चालवलेला नाहीये. तर याच्यावर आता या रव्याला आपण झाकून चांगलं पंधरा मिनिटासाठी ठेवायचं आहे, जेणेकरून कढईमध्येच रवा थंड होईल आणि शिवाय जे आपण तूप वगैरे घातलेलं आहे त्याचं व्यवस्थित तूप जे आहे थोडंसं सुटायला सुरुवात होईल. तर या ठिकाणी मी याच्यावर एक झापण लावलेला आहे आणि पंधरा मिनिटासाठी हा जो एकदम कडक गरम रवा आहे तो बंद करून ठेवलेला आहे आणि पंधरा मिनिटानंतर हे टोपण आपण काढून घेणार आहोत. तर पंधरा मिनिटानंतर रवा जो आहे थोडासा आणखीन गरम आहे, पण तरीसुद्धा मी टोपण काढून घेतलेला आहे साईडला आणि आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेतोय. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, हे पहा रवा थोडासा या ठिकाणी तेल सुटल्यासारखा झालेला आहे. आता याच्यामध्ये मी चार ते पाच इलायचीच्या पावडर करून घेतलेला आहे आणि ते याच्यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. आणि व्यवस्थित ही इलायची पूड याच्यामध्ये मिक्स झाली की आता उरलेलं जे आपण तूप साईडला ठेवलेलं होतं ते पूर्ण तूप याच्यामध्ये घालून टाकायचं आहे. आणि कढई जी आहे मी उतरवून घेतलेली आहे. आता आपण याला बिलकुल गरम वगैरे काहीही करणार नाही आहोत, उरलेलं तूप याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला तुपाचा अंदाज येत नसेल तर तूप व्यवस्थित झाले का नाही हे चेक करण्यासाठी सुद्धा मी या ठिकाणी एक ट्रिक सांगितलेली आहे. आधी मी याच्यामध्ये व्यवस्थित हे तूप मिक्स करून घेतेय आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण हा रवा हातामध्ये घ्यायचा आहे आणि त्याची अशी मूठ बांधायची आहे. ही जर मूठ व्यवस्थित अशी या पद्धतीने बांधली जात असेल तर तूप अगदी व्यवस्थित झालेलं आहे आणि मूठ बांधत असताना जर तूप हाताला लागत असेल तर तूप जास्त झालेलं आहे आणि मूठ बांधली जात नसेल तर कमी झालेलं आहे, मग थोडंसं तुम्ही तूप घालायचं आहे. आता याच्यानंतर याचे लाडू लगेच होणार नाहीत, मिक्सरला दोन मिनिटांसाठी तुम्ही फिरवून घ्यायचं आहे आणि फिरवून झाल्यानंतर हे पहा, मी एक लाडू तयार करून पाहिला, अगदी व्यवस्थित लाडू तयार होतोय. तर हे जे पीठ आहे आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुकडे करून याच्यामध्ये घालायचे आहेत आणि याच्यानंतर हे पहा, मी व्यवस्थित याला मिक्स करून घेत आहे आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण याचे लाडू लगेच वळायला चालू करणार आहोत. तर मिक्सरमध्ये ज्यावेळेस तुम्ही घालता त्यावेळेस याचं जे तूप आहे ते व्यवस्थित सुटलं जातं आणि ज्यामुळे हे लाडू काहीही एक्स्ट्रा मेहनत न करता, पाणी किंवा दूध न घालता अगदी व्यवस्थित लाडू बांधले जातात. ज्या पण साईजचे तुम्हाला लाडू आवडत असतील त्या साईजचे लाडू या ठिकाणी बांधायचे आहेत आणि बांधून झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी हातामध्ये कशा पद्धतीने याला घोळून घेतेय, जेणेकरून त्याचा शेप जो आहे तो परफेक्ट गोल होईल. तर हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही उरलेले सर्व लाडू वळून तयार करायचे आहेत. ज्या पण साईजचे लाडू तुम्हाला आवडत असतील त्या साईजचे लाडू या ठिकाणी तयार करून घ्यायचे आहेत. आणि हे लाडू अगदी महिनाभर जरी तुम्ही ठेवलात तर ॲज it is राहतात, हे बिलकुल घट्ट होत नाहीत, कडक होत नाहीत आणि तोंडात घालताच विरघळतील इतके परफेक्ट हे लाडू होतात आणि शिवाय याला बुरशी वगैरे सुद्धा येत नाही आणि इन्स्टंट तयार होतात, जास्त काही मेहनत करावी लागत नाही. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला अजूनपर्यंत तुम्ही लाईक केलं नसेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या ठिकाणी मी एक लाडू तुम्हाला फोडून दाखवते. हे पहा, काहीही मेहनत न करता अगदी इझिली हा लाडू किती व्यवस्थित फुटला गेलेला आहे आणि अगदी तोंडात घालताच विरघळेल आणि टेस्ट तरी परफेक्ट याचा आलेलाच आहे.